एकोणीस ऑगस्ट म्हणजे कारंजा लाडचे नव्हे, संपूर्ण वाशिम जिल्ह्याचे दिवंगत लोकनेते, हृदय सम्राट स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांची जयंती. यावर्षी एकोणीस ऑगस्ट रोजी स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांची स्वर्गवासानंतरची दुसरी जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने कारंजा लाड येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने भव्य रक्तदान शिबिर, हाडांची तपासणी, डोळे तपासणी अशा प्रकारचे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे आयोजित करण्यात आले. या आरोग्य व रक्तदान शिबिरास doctor Nilesh Hotkar, doctor Pankaj Katole, doctor Rahul Rathod, doctor Avinash Derekar, नेत्ररोग तपासणी डॉक्टर स्वीटी गोटे व आरोग्य सेवक रमेश देशमुख यांनी पार पाडले. यावेळी नेत्र तपासणीचा साधारण पाचशे नागरिकांनी लाभ घेतला. रक्तदान शिबिरामध्ये त्र्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय दादांना आदरांजली वाहिली. विशेष म्हणजे अकोला रक्तपेढीचे संचालक डॉक्टर सिद्धनाथ स्वामी स्वतः व त्यांची टीम यावेळी उपस्थित होती. या महाशिबिरास लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. या महाशिबिराचा लाभ बहुसंख्य नागरिकांनी घेतला. तसेच स्वर्गीय प्रकाशदादा डहाके वनपर्यटक केंद्र कारंजा येथे वृक्षारोपण करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड क्रमांक दोन येथे सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. दोन्ही वृक्षारोपण कार्यक्रमास प्रामुख्याने सई प्रकाश डहाके, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, युवा नेते देवव्रत उर्फ गोलू डहाके, कौस्तुभ डहाके, हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी, शिवसेना शहर प्रमुख गणेश बाबरे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण ताथोड, जिल्हा परिषद सदस्य अशोक डोंगरदिवे, माजी नगरसेवक अमोल अघम, प्रसन्ना पळसकर, नितीन गाडवाले, आशिष दहातोंडे, उत्तमराव ताथोड हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सांगता सायंकाळी सात वाजता स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या निवासस्थानी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे अभंगवाणी हा पंडित कृष्णेंद्र वाडीकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडला. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.